मला ना माझ्या लाईफमध्ये माझा एकच उद्देश आहे, सगळ्यांना मला meditation शिकवायचं आहे. आणि जर आजपासून सांगायचं म्हटलं की मी काही खास करणार आहे, मी रोज, माझा उद्देश आहे की मी रोज एकाला तरी meditation शिकवेल आजपासून. आजपासून पक्क, म्हणजे कुठून पण, म्हणजे आता तुम्ही आहे, तुम्हाला पण मी म्हणजे शिकवतेच आहे, पण तुम्ही मला सपोर्ट करा थोडा.
प्रिया meditation घेते आणि ऑनलाईन पण घेते प्रिया meditation.
ऑनलाईन पण घेते, तिथे पण मी रोज एकाला शिकवेल, एकाला मी आणेल या याच्यामध्ये, तर असा माझा उद्देश आहे. आणि बघा ना, आपल्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स आपण डिस्टर्ब असतो घरी, मेंटली, सगळ्या गोष्टींमध्ये. तर मला खरंच मी इमोशनल झाले त्याच्यामुळे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी हॅपी राहायला पाहिजे, सगळ्यांनी काहीतरी लाईफमध्ये करायला पाहिजे. आपण महिलांचा जो जन्म घेतलाय, मला असं वाटतं असाच वाया नका जाऊ देऊ, काहीतरी करा स्वतःसाठी. कारण की आपण बघा ना, घरात सगळ्यांसाठी करतो, मुलांसाठी, सासऱ्यांसाठी, सगळ्या लोकांसाठी, पण स्वतःसाठी काहीच करत नाही, काहीच करत नाही.
स्वतःसाठी काही
आता मी तुम्हाला मागे सांगितलं की करा, रोज 5 मिनिट तरी स्टार्ट करा. तर मला नाही वाटत की आपण पण सुरुवात केली असेल, कारण की त्याचं असं आहे की आपण स्वतःकडे लक्षच देत नाही, स्वतःसाठी वेळच नाही आपण. तर सगळ्यांसाठी पहिले आपण वेळ काढतो स्वतःसाठी, आपण विचारच करत नाही, ठीक आहे चला करू, होईल नंतर, होईल नंतर, काहीच होत नाही. सुरुवात तुम्ही आजपासूनच करा. कुठल्याही गोष्टीसाठी सुरुवात करायची असेल तर दिवस आजचाच आहे तो, मग कुठलाही दिवस असो आजपासून सुरुवात करा. तर मला हेच करायचं आहे, सगळ्यांना meditation करायचं आहे. मला मी सुरुवात केली, तुम्ही थोडा मला सपोर्ट करा, मला पण तुम्हाला खूप पुढे घेऊन जायचं आहे, सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, छोटंसं काहीतरी होईना, सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे.
सगळ्यांना त्यांच्या ज्या दुःखापासून दूर करणं ही मोठी गोष्ट आहे.
हां,
तर ते काम प्रिया करते, तर त्याच्यासाठी पण आपण
धन्यवाद, त्यांनी मला meditation साठी चान्स दिला, तर त्यांना पण खूप धन्यवाद. आणि तुम्हाला पण फक्त मला सपोर्ट करा, मला काहीतरी करायचं आहे.